पूजा खेडकर भारतात की दुबईत पळाल्या, पोलिसांनी स्पष्ट सांगितलंय. प्रशिक्षणार्थी I S रद्द झालेली उमेदवार पूजा खेडकर सध्या not reachable आहे. नवी दिल्लीतील न्यायालयाने तिचा जामीन अर्ज फेटाळल्यानंतर पूजा खेडकर दुबईत पळाल्याच्या बातम्या आल्या आहेत. त्यानंतर दिल्ली पोलिसांनी पूजा खेडकर संदर्भात तीन ठिकाणांवरून माहिती मागवली आहे. महाराष्ट्र सरकार, एम्स आणि मसुरी येथील लाल बहादूर शास्त्री प्रशिक्षण अकादमी यांच्याकडून माहिती मागवली आहे. पूजा खेडकर सध्या कुठे आहे याबाबत दिल्ली पोलिसांनी माहिती दिली आहे. पोलिसांनी पूजा खेडकर दुबईत पळून गेल्याचा दावा खोडून काढलाय. पोलिसांच्या माहितीनुसार पूजा खेडकर भारतात आहे. पूजा खेडकर दुबईला गेल्याची चर्चा सध्या होत आहे. दोन दिवसांपूर्वी दिल्लीतील न्यायालयाने पूजा खेडकर हिचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला होता आणि त्यानंतर अटक होण्याच्या भीतीनं भारतातून पूजा खेडकर पळाल्याच्या बातम्या आल्या. त्यावर पोलिसांनी माहिती दिली. या माहितीनुसार पूजा खेडकर ही भारतातच आहे. तिच्याबाबत दिल्ली पोलिसांनी महाराष्ट्र सरकार, एम्स आणि मसुरी सेंटरकडून माहिती मागवली आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.